वळूयात पुढच्या बातमीकडे. विलासराव देशमुख यांच्याविषयी सर्वांनाच आदर आहे, त्यांच्या स्मृती कुणीही पुसू शकत नाही आणि पुसणार नाही, अशा शब्दामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. भाजपचे प्रदेश अध्यक्ष Ravindra Chavan यांनी केलेल्या वक्तव्यामुळे लातूरमध्ये त्यांच्याविरोधात आंदोलनं करण्यात आलेली होती. तर Ravindra Chavan यांच्या वक्तव्यानंतर लातूरमधून सुद्धा तीव्र प्रतिक्रिया उमटत होत्या. भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांनी माफी मागावी अशी मागणी केलेली होती. एकंदरीतच राजकीय वर्तुळामधील प्रतिक्रिया समोर आल्यानंतर आता स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. विलासराव देशमुख यांच्याविषयी सगळ्यांनाच आदर आहे, त्यांच्या स्मृती कुणीही पुसू शकत नाही आणि पुसणार नाही, अशा शब्दामध्ये Devendra Fadnavis यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. तर लातूरमध्ये Ravindra Chavan यांनी केलेलं जे विधान होतं त्यामुळे मोठा रोष व्यक्त केला जात होता.
विलासरावांच्या बद्दल या महाराष्ट्रात पक्षविरहित सर्वांना आदर आहे, त्यामुळे विलासरावांच्या स्मृती कोणी पुसणार नाही, कोणी पुसू शकत नाही. आम्हाला सगळ्यांना आदर आहे. आम्ही जरी काँग्रेसच्या विरुद्ध लढत असलो तरी देखील विलासरावांच्या संदर्भात आमचं सगळ्यांचं असं मत आहे की महाराष्ट्रातले जे प्रमुख नेते आहेत, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये उत्तम काम केलं, त्यापैकी एक विलासराव आहेत आणि हे स्पष्टीकरण Ravindra Chavan साहेबांनी दिलेलं आहे.